भेटू.
हो, भेटूया संध्याकाळी, भेटू तिथे.
हो, आज वेगळे. मन की आखे आणि जागृती. हा.
हा.
हा, मग जवळ आहे तो बरं खूप.
मी तिथे बसू का स्टूलवर? तू फक्त हे येऊ देऊ नकोस.
पाणी आण माझं.
सगळं चालूच आहे आता, हे ताजं आहे. मी आता लावलं.
ताजं आहे. कासवच्या टीममधली.
म्हटलं कॅमेरा नाही आहे आज नेमका.
ओ.
Roll roll roll.
चित्रपटाला सुवर्ण कमळ मिळालं यामुळे आनंद तर निश्चितच झालेला आहे. अं, अनेक मराठी चित्रपट सध्या खूप वेगवेगळ्या विषयांवर होत आहेत आणि अनेक तरुण दिग्दर्शक अतिशय दमाचे असे तांत्रिकदृष्ट्याही समर्थ आणि विषयानेही समर्थ असे चित्रपट बनवत आहेत. आमचा कासव हा चित्रपट अशाच प्रकारचा एक वेगळा चित्रपट आहे. आजकाल तरुण लोकांच्या मध्ये नैराश्य फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसतं, आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं दिसतं. तर तरुणांनी अशा तऱ्हेच्या उदासीनतेतून, नैराश्यातून बाहेर कसं पडावं हे सांगणारा आमचा चित्रपट आहे. तो अतिशय एखाद्या कवितेसारखा संयमित आणि तरल अशा प्रकारचा चित्रपट आहे. तो जास्तीत जास्त लोकांनी, विशेषतः तरुणांनी जर पाहिला तर नक्कीच त्यांना त्यांचं स्वतःचं मन अधिक ओळखायला आणि आयुष्याकडे बघायला काही वेगळी दृष्टी मिळायला उपयोग होईल असं मला वाटतं.
सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर गेली सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर गेली पंचवीस वर्ष सातत्याने नवनवीन सिनेमे निर्माण करतायत आणि कासव हा त्यांचा आत्ताचा लेटेस्ट सिनेमा. त्यांना नॅशनल अवॉर्ड ऑलरेडी सात आठ अवॉर्ड्स मिळालेली आहेत लेखनासाठी, दिग्दर्शनासाठी, त्यांच्या सिनेमातल्या अभिनेत्यांना. पण फिल्मचं बेस्ट फिल्म सुवर्ण कमळ हे जे अवॉर्ड आहे ते त्यांना पहिल्यांदाच मिळालं आणि त्या सिनेमाचा मी भाग आहे याचा मला विशेष आनंद आहे. अशी फार मोजकी लोक आहेत जी इतकी सातत्यपूर्ण चांगले सिनेमे निर्माण करतायत, त्यामुळे त्यांचं काम मला जवळून बघता आलं. यापूर्वी हा भारत माझा नावाच्या सिनेमात मी अभिनेता म्हणून काम केलं होतं आणि अस्तू नावाचा सिनेमा होता ज्याला मी चीफ एडी होतो, तर त्यांचं काम मला जवळून बघता आलं याचा खूप आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट, कासव या सिनेमात कासव हा प्राणी रूपक म्हणून वापरला गेलाय आणि आपल्याला निसर्गातनं आपले अनेक प्रश्न, मानसिक आरोग्याचे प्रश्न, शारीरिक आरोग्याचे प्रश्न, हे अनेक प्रश्न निसर्गात बघून, निसर्गाला ऑब्झर्व करून सुटण्यासारखे आहेत. हा दिलासा हा सिनेमा नक्की देईल आणि त्यामुळे हा सिनेमा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि लवकरात लवकर आम्ही हा प्रयत्न करू की तो सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोचेल आणि सगळ्यांना बघता येईल.
नाव जरा एकदा.
काय काय नाव माझं नाव आलोक राजवाडे.
नाव नाव.
पण मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना सातत्यानं सांगून सांगून त्यांनी त्यामध्ये काही बदल केला पाहिजे काय असं.
Okay, start. काय सांगाल चित्रपटाबद्दल? आज एक चांगला पुरस्कार, नॅशनल पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे, काय सांगाल?
अं, समाधान वाटतंय की पुरस्कार मिळाल्याबद्दल. ते नुसतं आपल्याला पुरस्कार मिळाला या गोष्टीचं समाधान वाटतंय असं नाही, तर हा जो विषय आहे की सध्याच्या काळामध्ये तरुणांच्यामध्ये खूप मोठ्या